सर, उद्या तुमचं शक्ती प्रदर्शन करून उद्या फॉर्म भरायचं चाललंय, तर काय सांगाल सर, उद्याची कशा पद्धतीचं तुमचं शक्ती प्रदर्शन राहील?
उद्या मी काँग्रेस आणि आघाडीच्या वतीनं या ठिकाणी माझा अर्ज उमेदवारी दाखल करणार आहे. यासाठी आमचे नेते मराठवाड्याचे अमित देशमुख असतील, nanapatole साहेब असतील, मोघे साहेब असतील, हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि उद्या माझ्या मतदारसंघातून हजारो कार्यकर्ते या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. ही रॅली जुना मोंढा टावर या ठिकाणाहून निघून कलेक्टर ऑफिसला अर्ज दाखल करून गुरुद्वाराच्या बाजूच्या मैदानावर ही जाहीर सभा त्या ठिकाणी आयोजित केली.
प्रकाश आंबेडकरांनी सांगितले की सर, nanapatole यांनी अशोक चव्हाणसोबत इथं मॅच फिक्सिंग झाली आहे, याबद्दल काय सांगाल?
नाही, आता ते त्यांचं वैयक्तिक मत, मॅच फिक्सिंग व्हायचा काही प्रश्नच नाही. आम्ही लढायला सज्ज आहोत ना.
एकूणच महाविकास आघाडीला इथं काही धोका वगैरे नाही?
अजिबात नाही. ही जागा तू निश्चित निवडून येणार.